Hello friends, मी स्नेहल, smita snehal yummy किचनमध्ये आपले स्वागत आहे. सध्या थंडीचा सीझन चालू आहे आणि लाल कलरचे गाजर खूप छान असे मार्केटमध्ये आलेले आहेत. तर नेहमी नेहमी गाजरचा हलवा बनवण्यापेक्षा आज आपण गाजराची खीर बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण या गाजराच्या खीरीपासून करूया. इथे मी पाव किलो गाजर घेतलेले आहेत, असे लाल गाजर असतात ते घेतलेले आहेत. सध्या थंडीमध्ये तेच भेटतात. आता हे मी खिसणीने खिसून घेते. अशा प्रकारे आपलं गाजर व्यवस्थित असं खिसून झालेलं आहे. जाड खिसणीने मी खिसलेलं आहे हे. आता इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घालते आहे. आता यामध्ये आपण साजूक तूप घालून घेतलेलं आहे, ते व्यवस्थित जरा गरम होऊन देऊया आपण. आता आपलं साजूक तूप जे आहे ते गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी काही काजू आणि बदामचे काप केलेले आहे, ते जस्ट फ्राय करून घेते. आता काजू बदाम जे आहेत ते आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहे, ते लगेचच फ्राय होतात, यामुळे आता आपण ते काढून घेऊया. आता सेम त्या राहिलेल्या तुपामध्ये आपण अर्धी वाटी बारीक शेवया घेतलेल्या आहेत, ह्या गव्हाच्या आहेत. तर ह्या एक दोन मिनिटं आपण फक्त भाजून घेऊया. ह्या ऑलरेडी रोस्टेड आहेत, पण थोडंसं अजून आपण तुपामध्ये भाजल्यावरती अजून छान लागतात ह्या, यासाठी. आता दोन मिनिटं झालेले आहेत. आपण या शेवयांमध्येच आपण गाजर जे खिसून ठेवलेले होते ते घालून घेऊया. ते पण छान असे तुपामध्ये परतून घेऊया आपण. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले गाजर व्यवस्थित तुपावरती परतून झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा लिटर गरम केलेलं दूध घालून घेऊया व्यवस्थित असं. आणि आता आपण या दुधामध्ये गाजर आणि त्या शेवया ज्या आहेत त्या मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशा शिजवून घेऊया. आता दुधामध्ये गाजर आणि शेवया व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत आणि दुधाला पण छान असा गाजराचा कलर आलेला आहे आणि खीर पण छान अशी दाटसर झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून दोन ते तीन चमचे साखर वाढवली तरी सुद्धा चालू शकतं आणि जर तुम्ही कमी गोड खात असाल तर अजून साखर थोडी कमी केली तरी सुद्धा चालू शकतं, दोन तीन चमचे. पण इथे मी एवढ्या ह्याच्यासाठी बरोबर अर्धी वाटी साखर घातलेली आहे. आता ती व्यवस्थित आपण याच्यामध्ये विरघळवून द्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित आपली अशी ही खीर झालेली आहे. साखर पण छान अशी मेल्ट झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये वेलची जायफळ पूड जी आहे ती घालून घेऊया. एक छोटा चमचा तळलेले ड्रायफ्रुट्स आहेत ते थोडे घालून घेऊया आणि थोडे वरती गार्निशिंगसाठी ठेवूया. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपली खीर जी आहे ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. ती तुम्ही गरम सुद्धा खाऊ शकता, म्हणजे गरम सुद्धा सर्व करू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड सुद्धा सर्व करू शकता. हे टोटली ऑप्शनल आहे, हे तुमच्यावरती आहे, तुम्हाला कशी आवडते त्याच्यावर. अतिशय पटकन होते ही खीर. नेहमी नेहमी गाजरचा हलवा खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि छान असं आहे हे.
तर आता या नवीन वर्षाच्या स्वागताला तुम्ही नक्कीही गाजराची खीर करून बघा. अशा प्रकारे छान अशी आपली गाजराची खीर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी दाटसर झालेली आहे. वरतून त्याला आपण ड्रायफ्रुट्सने पण सजवून घेतलेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.